साळोखेपार्क येथे धारदार शस्त्राने वार करून आईचा खून. साळोखे पार्क परिसरात राहणाऱ्या शहनाज राज मोहम्मद मुजावर, वयवर्ष 60, राहणार साळोखे पार्क यांचा त्यांचा मुलगा सादिक राज अहमद मुजावर, वयवर्ष 36, राहणार साळोखे पार्क याने पाठलाग करून धारदार शस्त्राने वार करून खून केला. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की सादिक हा साळोखे पार्क परिसरात आपल्या कुटुंबियांसमवेत राहत असून तो टेम्पो चालक आहे. त्याचे दोन लग्न झाले असून त्याची पहिली पत्नी इचलकरंजी येथील असून तिची सोडचिठ्ठी झाली आहे. त्याने 2 वर्षापूर्वी दुसरे लग्न केलं असून दुसरी पत्नी सांगली येथील असून ती सध्या माहेरी राहते. त्याला एक मुलगा आहे. आज सकाळी तो दुसऱ्या पत्नीबरोबर फोनवर बोलत असताना त्याची आई आणि बहीण यांनी तिच्याबरोबर का बोलतोस म्हणून वाद घालत असताना त्याने रागाच्या भरात हातात धारदार शस्त्र घेऊन आला असताना या दोघी मायलेकी आपल्या नातेवाईकांच्याकडे पळून जाऊ लागले असताना त्याने पाठलाग करून आईवर वार करून त्यांचा खून केला. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. नातेवाईकांनी त्यांना CPRला हलवले अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. या घटनेची माहिती पोलिसांना समजताच पोलिसांनी CPR रुग्णालयात जाऊन माहिती घेतली.